नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर, मिशन ऑर्गॅनिक इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत करतो. तर हे दादा आहे ते ह्या दादांच्या कांद्याच्या प्लॉटसाठी आपण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत धन्वंतरी कंपनीची जी खतं औषधं दिली होती, तर दादांच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहेत की त्यांना ह्या कांद्याच्या प्लॉटसाठी काय रिझल्ट आलेला आहे. तर दादा, तुमचं नाव काय आहे?
ओंकार प्रवीण भोजने.
ओंकार प्रवीण भोजने. तर दादा, सुरुवातीला आपण ही जी कांद्याचा प्लॉट आहे त्या कांद्याच्या प्लॉटसाठी कुठली खतं औषधं वापरलेली होते सुरुवातीला?
सर्व.
सुरुवातीला आपण हा RPS 76 एक दिलेला होता.
RPS.
मित्रांनो, हा जो आहे RPS 76 आपण सुरुवातीला दिला होता. त्याच्यासोबत आपण हा जो आहे पलीकडला हा बॅक्टरिच किट, याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरसचे 2 जीवाणू, पोटॅशियम, सिलिकॉन, बॉरॉन, झिंक आणि एक बुरशीनाशक आहे फॅम नावाची. तर हा ह्या RPS सोबत आपण सुरुवातीच्या पहिल्या पाण्यामध्ये आपण तो दिलेला होता.
दिलते.
त्याच्यानंतर ही गोरिच स्फुरद समृद्ध बॅग आहे. तर ही खताची ऑर्गॅनिक DAPची 40 किलोची जी बॅग आहे ती आपण सुरुवातीला जे पहिलं पाणी दिलं होतं त्या पाण्यामध्ये आपण सुरुवातीला एक दिलेली होती.
सोडलं होतं.
तर दादा, आपण सुरुवातीला ज्यावेळेस हे RPS 76 आणि बॅक्टोरिच किट वापरला त्याच्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
काय नाही, भरपूर म्हणजे
बरं, त्यावेळेस मुळांची वाढ चांगली झाली होती, पात एक चांगली हिरवीगार झाली होती, फुटवे चांगले निघले होते आणि संपूर्ण प्लॉटला अशी काळोखी वगैरे चांगली होती, माना वगैरे चांगल्या बनत चाललेल्या होत्या.
वाढ चांगली झाली. फुटवा. फुटवा. हो. हो.
तर त्याच्यानंतर आता सेकंड डोसमध्ये आपण सेकंड खतांची जी मात्रा दिली, त्याच्यानंतर आपण दादा हा एक गोरसाल्टाच्या ह्या स्लरी आहे ते कंपनीच्या, तर त्या दिलेल्या होत्या.
हम्म. हां.
आणि त्याच्यासोबत आपण जी जमिनीला जी काही खतांची मात्रा देतोय ती उचलली जाण्यासाठी किंवा एन ऑर्गॅनिक DAP, त्याच्यानंतर हा जो आहे साईज, कलर, शायनिंग याच्यासाठी हा जो आहे चांगला रिझल्ट देतो आणि हा जो आहे जमिनीमध्ये दिलेली खतांची मात्रा आहे त्याला उचलण्याचं काम करतो.
RPS.
तर ही जी खतांची मात्रा सेकंड डोस ज्यावेळेस दिला त्यानंतर दादा काय रिझल्ट जाणवला परत एकदा?
साईज जास्त वाढली.
साईज चांगली झाली, पातीच्या माना बनल्या होत्या, पातीचा एक पंजा बनलेला होता, हा मान बनून पोगर बनले, पातीची वेन बनलेली होती.
कलर. पोगर. हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे आहेत आता ह्या प्रकारची ही जी साईज ह्या ठिकाणी बनलेली आहे, पत्ती चांगली आहे, साईज आहे आणि हे जे आहे ना ह्या कांद्यांसाठी मुळांची संख्या पण चांगली आहे. आता दादा, ही जी आहेत सेंद्रिय खत औषधं वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
हो.
100% समाधानी आहे. तर शेतकरी मित्रांसाठी काय सांगाल की ही जी धन्वंतरी कंपनीची खतं औषधं आहेत ते, तर ती आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत वापरली.
100% पार.
याच्या अगोदर पण तुम्ही कांद्यांचे प्लॉट भरपूर सारे केलेले आहेत ते, तर शेतकरी मित्रांसाठी काय सांगाल का ही खतं औषधं त्यांनी वापरले पाहिजेत का?
अवश्य वापरले पाहिजे, कारण यांनी मेन म्हणजे कलर चांगला वाढतो, शायनिंग, चमक, परत साईज मोठी आहे आणि जास्त करून जे मुळाचं हे ते जास्त भारी.
शायनिंग, चमक आणि बघा तर साईज एक चांगली आहे. हा हा मुळ्यांची एक संख्या एक चांगली आहे,
मुळं जर वाढली, मुळ्याची संख्या जर वाढली तर पुढं हा
उत्पन्न एक चांगलं वाढणार आहे किंवा खतं उचलली जाणार आहे आपल्या जमिनीमध्ये, पोषण मिळतं.
खालून त्याला पोषक मिळतो.
दादा, तुमचा आता ही जी कांद्याचा प्लॉट होता तर ह्या कांद्याच्या प्लॉटसाठी फवारण्या किती झाल्या?
दोन.
2 फवारण्यांमध्ये आपला कांद्याचा प्लॉट संपूर्ण निघलेला आहे. तर तिसऱ्या फवारणीची आपल्याला आवश्यकता पडली नाही.
गरजच नाही भासली.
म्हणजे बघा तुमचा खर्च कमी झाला इथं 100%, किंवा जे काय आहे गरजेचेच प्रॉडक्ट आहेत आणि तेवढंच करायचे आहे.
हा
किंवा बॅक्टेरिया किट, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया आहे, RPS हा ॲक्टिवेटर आहे आणि हा एक्स्ट्रा जो खर्च होतोय तो आपला नक्कीच कमी झालेला आहे या ठिकाणी.
विनाकारण. हा.
जर शेतकरी मित्रांनी देखील हे जे आहेत खतं औषधं वापरली पाहिजे ते. आणि धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आमची जी धन्वंतरी कंपनीचं जे मिशन आहे, मिशन ऑर्गॅनिक इंडिया किंवा विषमुक्त शेती विषमुक्त अन्न अभियान, ह्या अभियानामध्ये सामील होऊन तुम्ही देखील तुमच्या कांद्याचे प्लॉट असेल किंवा इतर फळबागा असतील किंवा इतर जे काही शेतीमधले जी काही पिकं आहेत त्या पिकांना चांगले रिझल्ट घेऊन नक्कीच विषमुक्त शेती विषमुक्त अन्न अभियानामध्ये आमच्या सहभागी व्हा. धन्यवाद.